सुरुवातीलाच पहिली ब्रेकिंग बातमी, कारण कालच निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यात आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. महाराष्ट्र भाजपची लोकसभेच्या निवडणुकांची तयारी देखील सुरू झालेली आहे.
दादरच्या भाजप कार्यालयात दिवसभर बैठकांचं सत्र, मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष पक्ष कार्यालयात उपस्थित राहणार आहेत.
आज दिवसभर हे दादरच्या भाजप कार्यालयात बैठकांचं सत्र सुरू राहणार आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष कार्यालयात उप उपस्थित राहणार आहेत. पंचवीस लोकसभा मतदारसंघाचा या बैठकीत आढावा घेतला जाणार आहे. नेमकं कोण उमेदवार असणार आहे, सर्व विषयांवर आज चर्चा होण्याची शक्यता आहे.
आपण पाहतोय दादरच्या भाजप कार्यालयात दिवसभर बैठकांचं सत्र सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष उपस्थित या बैठकां बैठकांना राहणार आहेत. पंचवीस लोकसभा मतदारसंघाचा या बैठकांमध्ये आढावा घेण्यात येणार आहे. संध्याकाळी चार वाजता भाजपच्या संसदीय कमिटीची बैठक देखील होणार आहे.
अतिशय महत्त्वपूर्ण बैठक आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित केली जात आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्यासह. समीर, काय अपडेट द्याल? चार वाजताच्या सुमारास बैठक आहे.
आज सकाळपासूनच भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये वसंत स्मृतीमध्ये बैठकांचा जोर सुरू होणार आहे. साडेदहा वाजता पहिली जी बैठक आहे ती लोकसभा निवडणूक कार्यशाळेची बैठक आहे. यामध्ये जे एकंदरीतच पंचवीस लोकसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामधील जे जिल्हाध्यक्ष आहेत, प्रभारी आहेत, लोकसभेचे संयोजक आहेत, अशा लोकांची बैठक आहे. कारण काय, बैठकीमध्ये जे काही बदल आता निवडणूक प्रक्रियेमध्ये आचारसंहितेमध्ये करण्यात आले, नवीन नियम घातले घालण्यात आलेले आहेत, त्या सर्वांचाच आढावा घेतला जाणार आहे. त्याबद्दलची माहिती यांना दिली जाणार आहे, जेणेकरून लोकसभाच्या मतदारसंघामध्ये जात असताना तेथील उमेदवार असतील किंवा इतर कार्यकर्ते असतील त्यांनाही माहिती पुरवली जाणार आहे ह्या लोकांकडून. त्याचबरोबर पुढची जी बैठक आहे सर्वात महत्त्वाची ती म्हणजे पार्लमेंटरी कोर कमिटीची बैठक आहे. यामध्ये जे एस सी सेल असेल किंवा एस टी सेल असेल आणि महिला आघाडी असेल या लोकांच्या अध्यक्षांची आणि त्याचबरोबर सरचिटणीस जे आहेत पक्षातील त्यांची बैठक आहे. कारण का ज्यांना उमेदवारी जे राखीव मतदारसंघ असतात त्यांना तिथे जेव्हा दिली जाते तर अशामध्ये कोण संभावित उमेदवार आहेत आणि या विषयांवर सुद्धा चर्चा होणार आहे. त्यामुळे आजची बैठक जी आहे ती महत्त्वाची आहे. त्याचबरोबर खुद मुख्यमंत्री रावसाहेब दानवे या पूर्ण बैठकींचा आढावा घेणार आहेत. त्यामुळे आजपासूनच आपण म्हणूया की भाजपचे पक्ष कार्यालय येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला गाजताना आणि गर्दीने भरलेले दिसणार आहेत. अनेक बैठकांचा जोर या पक्ष कार्यालयामध्ये आजपासूनच सुरू झालेला आहे.
निश्चितच निश्चितच धन्यवाद समीर तुम्ही दिलेल्या या अपडेटसाठी. दादरच्या भाजप कार्यालयात आज बैठकांचं सत्र आहे. दिवसभर मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष या बैठकीस उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेतले जाणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.